कसारा घाटाची रिअल हॉरर स्टोरी. मृत्यूपथावरचे भूत. महाराष्ट्रातील कसारा घाट हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला असला तरी इथे घडलेल्या काही रहस्यमय आणि भयानक घटनांमुळे हा घाट हॉन्टेड प्लेस म्हणून ओळखला जातो. अनेक ट्रक चालक, प्रवासी आणि स्थानिक लोकांनी येथे अकल्पित आणि भयानक गोष्टी अनुभवल्याचे सांगितले आहे. रहस्यमय आत्महत्यांचे सत्र. कसारा घाटातून अनेक रेल्वे आणि महामार्ग जातात. इथून जाणाऱ्या लोकल ट्रेनखाली अनेक वेळा अनपेक्षित आत्महत्याच्या घटना घडल्या आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी नागाला बायपासजवळ काही प्रवाशांना रेल्वे ट्रॅकजवळ अचानक पांढऱ्या साडीतील बाई दिसते, जी अचानक गायब होते. काहींनी तर असा अनुभव सांगितला आहे की ती बाई त्यांच्या दिशेने येते आणि अचानक हवेत नाहीशी होते. ट्रक चालकांचे अनुभव. रात्रीच्या वेळी घाटात ट्रक चालवणाऱ्या अनेक ड्रायव्हरनी विचित्र अनुभव सांगितले आहेत. काही जणांना अचानक रस्त्यावर कोणीतरी हात दाखवत उभे असल्याचे दिसतं आणि जेव्हा ते थांबतात तेव्हा तिथे कोणीही नसते. काही ट्रक चालकांनी असेही सांगितले की घाटात एका विशिष्ट वळणावर त्यांचा ब्रेक अचानक निकामी होतो आणि त्यांना अपघात होण्याच्या जवळ येते. पण काही वेळाने सर्व काही पूर्ववत होते. डोंगरातील आकृती. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार घाटाच्या जंगलात काही काळ्या आकृतीसारखे भूताटकीचे अस्तित्व जाणवते. काही ट्रेकर्सनी सांगितले आहे की रात्रीच्या वेळी घाटाच्या एका ठिकाणी अचानक कोणीतरी त्यांच्या मागे चालत असल्याचा आवाज येतो, पण मागे वळून पाहिल्यावर तिथे कोणीही नसते. काही जणांना कुत्र्याच्या अतीव किंकाळ्या आणि विचित्र आवाज ऐकू आले आहेत. आणखी एक विचित्र अनुभव. एका प्रवाशाच्या म्हणण्यानुसार तो आणि त्याचे मित्र रात्रीच्या वेळी गाडीतून जात असताना त्यांना रस्त्याच्या कडेला एक म्हातारी बाई उभी असल्याचे दिसले. त्यांनी गाडी पुढे नेली, पण थोड्या वेळाने त्यांना तीच म्हातारी पुढे रस्त्यावर दिसली. घाबरून त्यांनी गाडी वेगाने पुढे नेली आणि शेवटी घाट पार केल्यावर त्यांना हायसं वाटलं. कसारा घाटात पूर्वी अनेक अपघात आणि मृत्यू झाले आहेत. काही लोकांचे म्हणणे आहे की या जागेवर अतृप्त आत्मे फिरत असतात. काही स्थानिक तर सांगतात की पूर्वी इथे काही काळ्या जादूचे विधी केले जायचे, ज्यामुळे ही जागा आजही अशांत आहे. ही कथा किती खरी आणि किती अफवा आहे हे ठरवणे कठीण आहे. पण एक विचित्र निश्चित, कसारा घाट हा केवळ निसर्ग सौंदर्याने नाही तर भयानक घटनांमुळेही ओळखला जातो.